नमस्कार मंडळी, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अनेक महिलांनी फॉर्म भरले. जवळपास 2.5 कोटीपेक्षाही जास्त महिला असल्याचं सांगितलं जात आहे. पण यापैकी काही अशा महिला आहेत की ज्या या योजनेसाठी पात्र नाही आहेत किंवा काही पुरुषांनी महिलांच्या नावाखाली फॉर्म भरले, तर त्या सर्वांना आता मेसेज येत आहेत. म्हणजे आता ज्या महिला पात्र नाही आहेत या योजनेसाठी त्यांनी फॉर्म भरले आणि या योजनेचे पैसेही घेतलेत. काही महिलांनी 3000 रुपये घेतलेत, काही महिलांनी आता नुकतं 4500 रुपये घेतलेले आहेत. त्यामुळे पात्र नसताना सुद्धा अशा प्रकारे पैसे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा झाल्यामुळे या सर्व महिलांना किंवा या पुरुषांना असं वाटलं की त्यांच्यावर आता कोणतीही कारवाई होणार नाही किंवा गव्हर्नमेंटला काय समजतंय नाही का, आपण कसेही फॉर्म भरले, अपात्र असून देखील फॉर्म भरले तरी आपल्याला पैसे येत आहेत, गव्हर्नमेंटला काही माहिती होणार नाही असं त्यांना वाटलं. पण तसं नाही आहे. मी सांगितलं होतं की हे फॉर्म रिव्ह्यू होत आहेत आणि आता त्यांनाच पैसे पाठवले जात आहेत ज्या खरंच गरजू महिला आहेत, पात्र महिला आहेत. त्यामुळे आता ओळखलं जातं की कोणाला असे पैसे गेलेले आहेत की जे पात्र नसताना सुद्धा त्यांनी फॉर्म भरले आहेत. आणि जे लोक रिव्ह्यू करत आहेत त्यांच्या हे लक्षात आलं की या महिलेला पैसे तर गेले पण ही महिला योजनेसाठी पात्रच नाही आहेत किंवा इथे महिलेच्या नावाने पुरुषानेच पैसे लाटलेले आहेत. हे जेव्हा त्यांच्या लक्षात येते तेव्हा त्यांना मेसेज येत आहेत. ते मेसेज मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारचे मेसेज येत आहेत. मागील एका व्हिडिओमध्येही मी ते मेसेज दाखवले होते. तर अनेकांचं म्हणणं आहे की अशा प्रकारचे मेसेज कोणाला आले नव्हते आणि त्यामुळे त्यांनी माझ्या व्हिडिओला फेक वगैरे असं म्हटलं, तर नाही, फेक नाही आहेत, तशा प्रकारचे मेसेज येत आहेत. आणि आता तुम्ही बातम्यांमध्ये ऐकत असाल की ज्या पुरुषांनी महिलांच्या नावाने फॉर्म भरले त्यांना पकडलं जात आहे आणि ज्या महिला खरंच पात्र नाही आहेत, म्हणजे अशाही काही महिला आहे की ज्या सरकारी नोकरीला आहेत तरी त्यांनी फॉर्म भरले, म्हणजे त्या महिला पात्रच नाही या योजनेसाठी तरी त्यांनी फॉर्म भरले असेल तर त्यांना आता मेसेज येत आहेत. त्यांना हे जे काही पैसे आहेत जे त्यांच्या बँक अकाउंटवरती जमा झाले ते पुन्हा एकदा तहसील कार्यालयात किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात जमा करण्यासाठीचे मेसेज येत आहेत. याबद्दल मी सांगितलं होतं, पण त्यावेळेस तुमचा विश्वास बसत नव्हता, कारण सर्वच महिलांना हे मेसेज आलेले नाहीत. ज्या महिला पात्रच नाही आहेत किंवा त्यांना माहिती आहे की आपण या योजनेसाठी पात्र नाही आहेत, या योजनेत बसत नाही आहेत, तरी त्यांनी फॉर्म भरला, म्हणजे जाणून बुजून योजनेचा गैरफायदा घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मग आता रिव्ह्यू झाल्यानंतर त्याच महिलांना हे मेसेज येत आहेत. एकदा मी मेसेज दाखवतो कशा प्रकारचे हे मेसेज आहेत, त्यानंतर पुढील माहिती आपण बघूया. त्यानंतर एका महिलेसोबत माझं जे काही बोलणं झालं तेही मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. फॉर्म भरला, माहीत होतं की भरायला नको होता पण भरला, पैसेही घेतले, चूक तर झाली, आता मेसेज आला, कारवाई होऊ शकते, तर मग आता काय करायला हवं या संदर्भात आपण त्यांना थोडं मार्गदर्शन केलं, म्हणजेच कारवाईपासून त्यांना कसं वाचता येईल हे आपण सांगितलेलं आहे. आणि ते त्यांच्यासोबतचं जे काय माझं बोलणं झालं तेही या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. तर अगोदर बघूया त्यांना आलेले मेसेज.
तर हा अगोदर एका महिलेला आलेला मेसेज होता. याविषयी मी माहिती एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे की त्यांना कशा प्रकारे पैसे परत करण्यासाठी सांगितलं होतं, पण अनेकांनी यावरती विश्वास ठेवला नाही. पण आता इतर महिलांना सुद्धा मेसेज आले. अनेकांना वाटलं की हे खोटं आहे, अशा प्रकारचे मेसेज येत नाही, तर येत आहेत मेसेज, एकदा बघा, तुम्हाला म्हणजे समजेल या सर्व गोष्टी. आणि या मेसेजमध्ये इतर जी माहिती आहे ती मी हाईड केली महिलांची, फक्त मेसेजच मी तुम्हाला दाखवतोय, कारण त्यांच्या प्रायव्हसीचं आपण काळजी घ्यायला हवी. त्याच्यामुळे मी क्रॉप केलेला आहे हा मेसेज, फक्त एवढंच तुम्हाला दाखवतोय, जे महत्त्वाचं आहे तेच. तर हा एक मेसेज आहे एका महिलेला आलेला आहे. यात म्हटलं की आपणास कळवण्यात येते की आपण लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत नाही आहे. आपण ज्या आधार नंबर वापरून फॉर्म भरले आहेत त्यांची संख्या अंकात 4 आहे. म्हणजे यांनी किती फॉर्म भरले, टोटल 4 फॉर्म भरले. तुम्ही तब्बल 4 वेळा फॉर्म भरलेले आहेत, 4 वेळा फॉर्म भरला यांनी. हे आमच्या निदर्शनात आले आहेत. तरी आपणास योजनेचे आलेले बँक हस्तांतरण 4500 अक्षरी 4500 रुपये आपण येत्या 8 दिवसात जवळच्या तहसील कार्यालय यांच्याशी संपर्क साधून परत करण्यात यावे, अन्यथा आपणावर कायदेशीर बाबींची प्रक्रिया करून कार्यवाही केली जाईल याची नोंद घ्यावी आदेशावरून. आता मुख्यमंत्री माहिती प्रसारण मंत्रालय महाराष्ट्र यांच्याकडून आलेला आहे. आता तर वेगवेगळे रिव्ह्यू करणारे जे काय आहेत त्यांच्याकडून हे मेसेज येत आहेत. अजून एक दाखवतो तुम्हाला मी स्क्रीनशॉट. तर हा एक स्क्रीनशॉट आहे. यात म्हटलंय की नमस्कार, आपणास संदेशाद्वारे कळवण्यात येते की आपण लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत नाही आहे. त्याला कारण आहे आपण महाराष्ट्र आयकर विभाग येथे टॅक्स भरत असल्याचे आमच्या निदर्शनात आले आहे. तरी आपणास प्राप्त झालेला योजनेचा लाभ अक्षरी रुपये 3000 रुपये अंकात 3000 येत्या 8 दिवसात जवळच्या तहसील कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याशी संपर्क साधून परत करावे किंवा जे आधार लिंक खाते आहेत त्यात आपण 3000 रुपये ट्रान्सफर करावे. आमचे अधिकारी पुढची प्रक्रिया करून घेतील. आदेशावरून मुख्यमंत्री माहिती प्रसारण मंत्रालय महाराष्ट्र शासन. तर हे अशा प्रकारे मेसेज आलेले आहेत महिलांना. यापैकी काही मेसेज मी तुम्हाला दाखवलेले आहे इथं की त्यांना योजनेसाठी पात्र नसताना सुद्धा फॉर्म भरले आहेत. म्हणजे यापैकी काही महिला या सरकारी नोकरी करतायत, त्यांनी फॉर्म भरले. किंवा एका महिलेचा मी मेसेज दाखवला तुम्हाला की त्यांनी या महिलेने बघा इथे 4-4 फॉर्म भरलेले आहेत. तर इथे उल्लेख आहे 4 वेळा फॉर्म भरलेले आहेत. तर या महिलेसोबत आपलं बोलणंही झालंय, त्या खूप घाबरलेल्या आहेत की 4 फॉर्म भरले, आता पोलीस आपल्यावर कारवाई करतील की काय असं त्यांना वाटतंय. आणि त्यामुळे त्यांनी आपल्याला मेसेज केला की आता काय करायचं, या कारवाईपासून कसं वाचता येईल आपल्याला, यासाठी त्यांनी मेसेज केला आणि मदत मागितली. तर आपण त्यांना थोडं मार्गदर्शनही केलं. तर त्याविषयीचं जे काही व्हॉट्सअप चॅटिंग आहे ते मी तुम्हाला दाखवतो इथे. तर इथे बघा, काल येस्टरडे म्हणजे काल या महिलेचा मेसेज आला होता आणि काल मी बिझी असल्यामुळे मी काय बघितला नाही. यात त्यांनी टाकला होता की त्यांना काय मेसेज आला आहे. आता त्यांचा मोबाईल नंबर वगैरे मी ते हाईड केला आहे, प्रायव्हसीची काळजी घेतली, प्रायव्हसी नको त्यांची दिसायला. ठीक आहे, अशा प्रकारे त्यांनी त्यांना काय मेसेज आला तो इथे टाकला होता की 4 वेळेस फॉर्म भरल्याचा हा त्यांना मेसेज आला होता.
यानंतर इथे ते म्हणताय की काय करावं लागेल सांगा प्लीज सर, खूप भीती वाटत आहे, पोलीस येईल का घरी, भीती वाटत आहे सर, मार्गदर्शन करा. तर अशा प्रकारे त्यांचा हा मेसेज होता आणि आज तो मी बघितला. त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं की पैसे जमा करून द्या, तुम्ही 4 वेळेस पैसे घेतले आहे का असंही मी विचारलं. 4 वेळेस फॉर्म भरला आहे म्हणजे तुम्ही 4 वेळेस पैसे घेतले आहे का? तर यावरती त्यांनी रिप्लाय दिलेला आहे की 3000 प्लस 3000 प्लस 3000 असे अकाउंटला येत गेले. म्हणजे त्यांनी किती पैसे घेतले एकाच महिलेने? 9000 रुपये त्यांनी या लाडकी बहीण योजनेचे एकाच वेळेस घेतलेले आहेत. म्हणजे 9000 रुपये त्यांना मिळालेले आहेत आणि ते लपून राहत नाही, लवकर कळतंच ते. जे काही रिव्ह्यू करणार आहे त्यांच्या लक्षात येतच की यांनी एकाच महिलेने 4 वेळेस फॉर्म भरला आणि अशा प्रकारे पैसे घेतलेले आहेत. आणि रिव्ह्यू करण्याच्या लक्षात आल्यानंतर त्यांना हा मेसेज आला. तर त्यानंतर ते म्हणतायत की कुठे व कसे जमा करायचे, मी पात्र आहे ना? तर मग त्यांना मी सांगितलं की जवळच्या तहसील कार्यालयात जमा करावे, त्यांना तुम्हाला आलेला हा मेसेज दाखवा असंही मी त्यांना सांगितलं. यानंतर या महिलेने तेथील जे काही अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क केला, त्याबद्दलचा एक मेसेज आहे तोही मी तुम्हाला दाखवतो. तर मी त्यांना सांगितलं होतं की जर मेसेज आला आहे तर जवळच्या तहसील किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात ते पैसे जमा करावे, म्हणजे पुढील कार्यवाही होणार नाही. तर त्यांनी म्हटलं होतं की आज सुट्टी आहे, म्हणजे 2 ऑक्टोबर आज सुट्टी आहे, तर उद्या जाते असं म्हटले होते. त्यानंतर त्यांनी त्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि मग त्या अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की 2 दिवसात आणून द्या, सोबत aadhaar card घेऊन या, नाहीतर नोटीस येईल, त्यामुळे उद्या जमा करायला लावते ताईला. सर तुम्ही वेळात वेळ काढून मार्गदर्शन केले त्याबद्दल आभारी आहेत, तुमच्यामुळे कार्यवाही होता होता वाचली, धन्यवाद साहेब. तर अशा प्रकारचा हा मेसेज आहे. उद्या ते पैसे जमा करणार आहेत आणि पैसे जमा केले तर त्यांच्यावर कार्यवाही होणार नाही. म्हणूनच जर तुम्हालाही अशा प्रकारचे काही मेसेज आले असेल, लक्षात ठेवा, मी मेसेज दाखवले की कशा प्रकारे येत आहेत. एक तर हे मी सांगितलं की सरकारी नोकरीला असाल त्यांना येत आहेत मेसेज, म्हणजे तुम्ही इन्कम टॅक्स वगैरे भरतायत, सरकारी नोकरी करतायत, तर त्यांनी फॉर्म भरले असेल तर त्यांना अशा प्रकारे मेसेज येत आहेत. किंवा ज्यांनी 4 फॉर्म भरले त्या महिलेला अशा प्रकारे मेसेज आला आहे, 3 वेळेस त्यांनी पैसे घेतलेत, हे मी तुम्हाला दाखवलं. तर अशा प्रकारे तुम्ही योजनेसाठी पात्र नसून देखील फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला जर असे मेसेज आले तर तुम्हाला ते पैसे जमा करायचे. परत कुठे जमा करायचे तर जवळचं जे काही तहसील कार्यालय आहे किंवा जिल्हाधिकारी कार्यालय आहे तेथील जे अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधा, ते तुम्हाला सांगतील पैसे कधी कुठे जमा करायचे, त्यानुसार तुम्ही जमा करून द्या, मग ते सरकारकडे पोहोचतील. ठीक आहे. आणि ज्या खरंच गरजू आणि गरीब महिला आहेत त्यांनाच मग हे पैसे मिळतील. त्यामुळे ज्या महिला पात्र आहेत किंवा ज्यांना अशा प्रकारचे मेसेज आले नाहीत त्यांनी घाबरायचं कारण नाही. फक्त ज्या महिला पात्र नाहीत आणि त्यांना मेसेज आले अशा प्रकारे तर त्यांनी पैसे जमा करून द्या. जर हे पैसे जमा केले नाही तर तुमच्यावर पोलीस कारवाई होऊ शकते, हे लक्षात घ्या. कारण एक प्रकारे तुम्ही पात्र नसतानाही योजनेचा लाभ घेतलाय, चुकीच्या पद्धतीने योजनेचा लाभ घेतलाय, म्हणजे एक प्रकारे तुम्ही फ्रॉडच केलाय असंही होतं. म्हणूनच मेसेज आल्यानंतर ते पैसे जमा करून द्यावे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. अजूनही तुम्हाला याबद्दल इतर काही माहिती हवी असेल तर या व्हिडिओखाली कमेंट करा. पुढील व्हिडिओमध्ये मी त्याचं उत्तर देण्याचा तुम्हाला नक्की प्रयत्न करेल. टेक केअर, बाय बाय आणि चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरू नका. जर योजनेसाठी पात्र असाल तरच फॉर्म भरा.